विधीनं काहीतरी आणलेलं आहे. काय आणला विधी?
हा बघ, कंदील केला मी आता.
घरी लावायला?
हो.
मस्त आहे.
घरी केला.
Great job, great job.
हमको ये जॉब मिली है.
तर पोरं आता दिवाळीची सगळी आपल्याला कंदील लावायचं इकडं. हा काय संध्याकाळची वेळ झालेली आहे
तिथे पण कंदील आहे छोटा.
आणि सगळी तयारी चालू आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत गावी आणि काल रात्री आपण आलो आहोत गावाला. आपण खेडला गेलो होतो, म्हणजे फटाके वगैरे आणायचे होते थोडेफार पोरांना थोडे मजा करण्यासाठी आणि थोडं सामान घरचं वगैरे आणायचं होतं म्हणून गेलो होतो खेडला. तर आजचा हा जो ब्लॉग आहे तो इकडचा गावाकडचा दिवाळीच्या वातावरणातला, म्हणजे आता सध्या थंडीचा दिवस आहे पण थंडी लागत नाही आहे गाव गरम होते ना. आणि छुटकुला देखो कैसा फटाका फोड रहा है. तर गावी आलोय, आपल्याला तीन चार दिवस सुट्टी होती म्हणून तर बोललो चला जाऊन येऊया, थोडं गावचं वातावरण पण एन्जॉय करू आणि दिवाळीचे दिवस आहेत ते म्हटलं जरा बघू जाऊन कसं वाटतं इकडे. बाकी ही सगळी मजा करतात. कसं चाललंय दिवाळी?
चांगला.
झाले फटाके आणलेत का?
हो.
नक्की?
हो हो.
हा, किती आणले बाय फटाके?
मी चारशेचे. मी चारशे चाळीस ते. तू
हा मी आणलं ना तुमच्यासाठी. दाखवतो दाखवतो दाखवतो, आणले तुमच्यासाठी.
किती चाललेस? हजाराच्या वर आहेत.
हा चला दाखवतो तुम्हाला फटाके.
चला दाखव दाव, चला.
चला चला चला. <laughs> खुश
काय काय
दादा बार आहे. कोणता बार आहे? पुष्पा.
पुष्पा ही फुलझडी.
फुलझडी तुझ्यासारखीच आहे फुलझडी. आपण स्कायशॉटच आहे वाटतं का? काय माहित, मला जे दाखवलं त्यानं तो मी घेतला.
आपटी बार
स्काय शॉट वाटतंय.
तसंच आहे, तो बोलला की वेगळे वेगळे कलर कलर येतील म्हणतं. मला नाही माहिती, पण तो बोलला की असं असं हे असं लावायचंय आणि मग ते होतं. किती आहेत ते?
तुडतुडी घरात जाऊन फुक मारी.
चार पाच आहेत ना.
तुडतुडी.
तो
पाच पाच पीस आहे.
माणूस काय लावतो आपला, हा काय लावतो?
हा दादू, अब
तर दादू तुडतुडी लावतो.
अब काय तुडतुडी नाही.
अरे फटाके आणले ते बघतायत पोरं.
वाव वाव.
वा
हा
Yes, sky shot.
नशीब माझ्या मापाचं आणला.
कुठे आहे?
ये, अगं माझ्या मापाचं.
हा ते तुम्हाला का तुमच्याकडे
तुडतुडी. ये.
मामाच निघाला वाटतं.
डबल या. एवढा आणला. ह्यात किती आहेत?
अशा तऱ्हेने मानस आणि विधी इथं किल्ला बनवत होते बघा. अर्धवट किल्ला आहे. आणि तुझा किल्ला कुठे आहे?
वरती आहे.
वरती आहे.
ह्याच्या पण अर्धवटच आहे.
आणि सध्या सध्या आणलेले आहेत आपण फटाके, ते बघतात आहे पोरं. कशी चालले
दिवाळी चालले पण बाटून काढू नको.
पोरांना जरा फटाके घेऊन आले ते दाखवतोय.
बघू दे किती आणले त्या.
भाऊ फटाके दाखव सगळे भरा, त्याला आईला दाखवा. ए भरून आईला दाखव,
चलो चलो.
आईला दाखव किती आणले
सामान छोटे छोटे बनवू
आपण. आज नाही लावायचे ना
नाही, आज नाही, उद्या.
आपण. आपण उद्या सकाळी लावायची तीन वाजता उठून.
हे स्काय शॉट थोडाच तीन वाजता लावतात उठून, संध्याकाळचे लावायचे.
नाही, रात्री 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 लावू.
आणि बाकी हरके वरके आहेत ते सकाळी लावायचे.
हलके हलके सकाळी.
दादा बार दादा तुझ्या इथं आयत आहे दाखवायला.
अरे अरे सुकट टाक.
सुकट टाकायला लागेल.
चला टाकू काय आमच्या इथं?
चला.
अरे सगळेच नको असे फळ हे करायचे, ते नको आहे आले.
बस सोडायला लागतील. असेच टाकायचे
अरे एवढ्या बाई, काय फटाकडे वाजवणार कधी?
असे माणसं इथे टाकतात. बाबा आई.
हा, आणि हा फुलभाजी या आम्हाला फुलभाजी घ्या, धरा <laughs> घ्या.
हो.
ए यांना ए तुला घेतलास काय फुलभाज्या?
ये.
पा- पाचशे बाजार इथे खाली ठेव.
इथं ठेव,
थांब, हे बघ.
सुकायला ला सुकायला लागतील काय? काय गरज नाही ना.
सुकवायला लागेल.
सुकवायला लागतील.
हा कुरकुरा मग
कुरकुरा नाही.
त्यात पण ते बा सुट्टी आहेत वाटतं ना ग.
ह्याच्यामध्ये काय आहे एवढा मोठा? हे फुलभाजी आहेत.
हा तो स्काय शॉट आहे. एक ती कोण आली? वहिनी आली का?
मम्मी तुझं थोबाड नाही दिसत.
हा बघ, हा पण वाटतं.
हो नकोय. कुठं फिरतेस?
हा वर जाऊन लय कुठे.
खाली पोरावर गेला होता.
अरे बा,
काय क दिवाळीचं काय करतेस?
काय नाही दिवाळीचा भावानं पण
हा बाय. हे बाय आमचे फटाके आहे.
हे पोरांना ते फटाके ते मगाशी तिथं खेळला गेलं तर घेऊन आलं आपलं जरा जरासे.
घेऊन आलास काय तू?
हम्म
वा वाटणी घालतोस का आपली अं, वाजवायला आणले होय.
ते वाजवतील ते तिघा जण.
आता
कांदा हा आणलेला आहे.
ये ये.
हा ताते बार काय स्वस्त आहे ते?
नाही बाई, स्वस्त एवढी एवढी हा
अरे तूच वाटणी घाल ना.
वाटते कशाला ते वाजवतील तिघ जण इथं.
तिथं
तर झूम लागायला नको.
वाजव इथं जरा कांदा.
तो वाजूच नको. बाबा, हात वाजवता.
नाही वाजव इथंच.
इथंच वाजवा.
आपण वाजवलं नाही.
आणि हा काय?
ते बारक लवंगी बार आहेत त्याच्यात.
हे हे हे
लवंगी नाही रे, हे बारके बारके ना रे सुट्टे.
लंगी बाय. हो हो.
मला नाही माहिती, तो मला देत होता, मी आपला घेत होतो.
बघू दे बघू दे.
हा दे दे म्हणलं, हे चांगलं आहे.
सुट्टी.
बघत तसे घेतलं.
तरी हजार रुपये
नाही ना आधी
हो नाही नाही या बार वाजवायला या,
नाही बापा, हात भात. बारा वाजता आ, खरेदी बघा, कि- किती खरेदी केलेली आहे ती बघा.
बार वाजवा बार वाजवा.
आमची पण नाही. हा हा एक आहे ना, तेवढेच आमची आहे.
खरेदी तीन पोरांना.
हो चला आता मानसचा जरा किल्ला बघूया आपण जाऊन. बाबा तिकडनं येत आहेत. मानस काय मग कशी काय तयारी वगैरे?
मस्त फटाके वगैरे आता उद्या दिवाळी.
दिवाळी स्पेशल दिवाळी आणि मानसकडे चाललोय आपण. बाकी बच्चा गँग दिवाळीसाठी खूप एक्सायटेड आणि सगळीकडे विधी आपला हे दाखवते.
भात बी टाकलेला आहे.
चला पुढं वा पुढं वा. विधी कंदील दाखवून आणते सगळ्यांकडे. मी कंदील आणलाय, कंदील आणलाय. आणि मॅक्स आलेला आहे. मॅक्स मॅक्स भाऊ तुम्हाला काय फटाके नाही दिले?
अरे हटोरी, अरे हटोरी, हे जा रे बस.
मॅक्सला फटाके आणले हो की ना?
मॅक्स काय फटाक्यांना घाबरतो.
हा
तो कोणता तोडला
कोण तोडला रे? कुठे बनवलास?
ते तिथे
कोणता किल्ला बनवलास?
अं, कोणता आहे नाव नाही माहिती, पण बनवलं.
भात सगळ्यांची कापून झालेत बघ, बहुतेक भात कापून झाले, तिकडे सुकत घातलेत.
आमचंच भात आहे सुकं घातलेलं आहे.
हे बघा तुमचं आहे.
हो, म्हणजे हा चोंडा ना आमचा, तर भात सुकलं.
आणि ह्या सगळ्या तुरीच्या तू तुरडा आपण म्हणतो ते तुरीच्या शेंगा बांधावरती लावलेत सगळ्या. आणि मॅक्स इथं बसलेला आहे. हाय मॅक्स बंधू, मॅक्स कैसा है मॅक्स?
किल्ला देखो, किल्ला किल्ला
चल मॅक्स इकडं किल्ला दाखवतोय आपण, दिवाळीला आलोय तर. आणि
अर्धा राहिले, थोडीशी बाउंड्री राहिली.
ओ my God किल्ला.
गोळी खतम हो गई.
अरे ते हिरवं हिरवं काहीतरी करायचं ना बाजूला.
हा, रांगोळी असणार आहे त्याच्यावरती.
अरे गोळी खतम झाली रे.
हम्म
रांगोळी पिवळी आणि हिरव्या कलरची.
ऐसा कोणता है
कोणता किल्ला बनवलाय सा?
मांदा?
मला कोणता मला पण नाही नाव माहित.
ऐसा मांदा हे कैसा कोणता है देखो.
अजून त्याच्यावरती बनवायचं आहे ना तुला, काम नाही केलंयस अजून.
हा नाही, काम नाही.
उद्यापासून दिवाळी चालू होईल मग तू कधी बनवणार ते?
आपल्याला पाहिजे तुळशीच्या लग्नाला गड मेन तर.
हा कारण गावाला तुळशींच्या लग्नालाच मेन किल्ला असतो. हम्म पण त्याला कलर मारावा लागेल.
हा हम्म, आहे ना तो अ, बीरचा ब्लॅक कलर, व्हाईट आणि ब्लॅक मध्ये
हम्म आणि तिकडे वरती हे ठेवणार आहेस
सैनिक शिवाजी महाराज.
सैनिक महाराजांचा पुतळा, नारळीची झाडं बघ. अशा तऱ्हेने हा मानसचा किल्ला तयार होतोय. उद्यापासून दिवाळी चालू होईल. पहिली आंघोळ आहे ना उद्या.
हा.
बाकी गेली कुठे माणसं सगळीजण?
लोक शेतांच्या कामामध्ये, शेतीच्या कामामध्ये.
हम्म शेतीच्या कामात. मॅक्स, ओ मॅक्स, मॅक्स काय करतो बाबा?
त्याला कामधंदे नाही. म्हणजे हाय केलं नसतं.
हाय कर, हाय कर. हाय केला असं ना, असा हात दाखवला.
असं करायचं
तिकडे कोण आहे? दुकाना दुकानाकडे
इकडे आई आहे
आणि त्या दुकानात लागलं.
आणि आज दुकान बंद आहे शेतीच्या कामामुळे.
शेतीची कामं चालत. भात आणून ठेवला इथं. हो का,
इथे उद्या इथे जोडायचं आहे.
इकडे भात ठेवलाय. झोडतात कुठे? इथं झोडतात? हा, कोण झोडतो? आप्पा.
सगळे.
तू पण इथं बरा केलेला आहे. मग मग बल लावतात इथं,
आज तो कधी फिरलं काय?
त्याच्याने त्याच्यावर झोडता सगळा.
हा
चांगला आहे. एक साईडला बरा केला हा झोडायला.
आता हा वाला तोंडात टाकून तयार झालं.
इकडे भाभी भात कापते. भाभी काय करते? भात कापतेस?
हो, भात कापताय. हा बघ.
हा, तुम्हाला मोकळा करते फटाके लावायला.
वा, फटाके काय ही उडी पडशील ना इकडं. आता काय लागलं असता.
हे हवा फिरतायत वरती. ही कसली आहे? पेंडी आहेत ना का काय आहे?
तांदूळ तर कुसली नाही यंदा.
मागच्या मागच्या वर्षाची ती खराब झाली.
यंदा खूप खराब झाली.
खराब म्हणजे का ते?
ते गिऱ्हाईक आलेला तो काय आलाच नाही न्यायला.
हा, पेंड्याचा.
हम्म. अरे पैसे दिलेलं,
हजार रुपये द्याला, हजार रुपये भात
पैसे देऊन गेलं पण आली अजून न्यायला नव्हते आले.
अरे बापरे,
हजार रुपये देऊन गेला.
हे पेंडा न्यायलाच नाही आला.
हम्म. त्यांना आठवण नसेल, हजार रुपये दिले त्यांनी.
तू काय आपल्याला काय एवढं काम. पण तो आता ह्याच्यासाठी चांगला आहे, वीट भट्टीवाल्यांना
कशासाठी?
हा काय चांगलं आहे भात आतमध्ये.
चांगला आहे.
हा काय
भात आत्ताच कापलास हा?
मग असे अरे खायला वळून बघ, एक पेंडा नाही येणार खायला.
ए, नको, कसं कचरा काढतोय.
हा काय इथे चांगलं आहे.
नाही, खाली पेंडा नाही येणार तो. हे झाला, खराब झाला ना. वीट भट्टीवाल्याने घेऊन गेला असेल, कामाचा होता पण जळाला असता, म्हणजे आस्ती आस्ती जळला असता तो, धुमसत धुमसत.
म्हणजे
भात सुकत घालते बाबी.
आता काय आणला हा खायला.
तिथे कापताय तो इथे घालते सुकत.
अरे तिथं कुठं ऊन लागतोय राजा. अरे दोन दिवस तिथं ऊन लागायला हवा.
हम्म.
इथे हिरडोने माती काढली खोदून सगळं.
पावटा घातला, भात तयार झाला आहे.
आणि हे बघा आबाई, ते आबाई आले तर पिकून झाले पूर्ण. काय काय कच्चे पण आहेत, काय काय पूर्ण पिकले. आई काढू हे
काय नको
पिकले काय? पिकले पिकलेत ते पिकले.
अरे हा तर तोच आहे.
तो बियाला ठेवलाय का? ही पिकले, ह्याची पण भाजी होते ना आपली आबाईचा.
नाही.
ही पिकले म्हणजे बियाला ठेवले असेल ही.
हा.
हे बियाला ठेवलेस काय ग?
ते पण इथे इथे मस्त आहे. अजून नाही पिकले.
अरे फुलं पण आहेत.
नाही, ह्या कावळ्या आहेत तिथं, भाजी करायची ना.
एकच काढून काय
हा कॅक्टस आहे काय?
तिथं दोन आहेत, तीन आहेत तिथं.
तीन
या बाई इथं तीन आहेत,
म्हणताय कॅक्टस आहे.
काका इथे पण आहे.
एक दोन तीन.
इकडे पाच आहेत, तिकडे इथे दोन आहेत.
तिकडं तर
थांब अजून बघ कवळ्या कुठे आहेत त्या बघ, चेक कर रे.
पाच भेटले, पाच. इकडे तीन आहेत, तिकडे दोन आहेत.
कवळ्या आहेत का? हे बघ, हे हे जुन आहेत,
हे नको,
एक अजून एक मिळला.
हे जुन झालेत.
हा बघ.
इथं कवळे आहे
इथे दोन आहेत.
जर मग काढू का ही?
इथे तिथे पण एक आहे, चांगली आहे ती.
ती मोठी आहे ना,
हा ते दोन आहे ना पण
ती बघ.
छोटी असली तर काढ रे बाबा, कुठे लक्ष.
ते तीन काढू ती ते तीन.
ही ही जुनाट आहे ना,
अ- अरे पाठी पण आहे याच्या, इथे पण आहे.
ही घे, ही कवळी आहे म्हणजे बारे.
ते बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, इथं पण आहे, इथे पण आहे.
तिकडे
तर तिकडे दोन काढू काय?
काढ त्या,
गाडी आली की म्हणतो मिळला.
त्या पण काढ तिकडच्या,
तिथं एक मिळला. तिथं
इथे तीन आहेत.
म्हणजे तिथं एक अजून आहे.
त्या तिन्ही काढ.
तुला नको मोडू.
तुला कशाला मोडतोय?
नाही तोड नाही,
हे आहे हे
तुझी भरपूर आहेत,
अजून आहे.
तिथं आहे.
चांगली लागते भाजी नाही याची.
आणि म्हणजे इकडं
अजून असतील, तू बघितल्या नसणार, मग ते त्याच्यामुळे ते जून झाल्या. लक्ष
मंदा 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 म्हणल्या म्हणलं
अजून बघ बाबा आहेत काय. धर,
एवढ्याचे पण भरपूर होते.
त्या भाजीला
तिथं पण आहे मंदा बघायला जरा.
काय करायचं, चांगले आहेत. एक भाजी
मला नाही माहित.
याला आंघोळी घातला ना काय?
नाही आपण
नाही
नाही बघितली.
खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस.
कोणता चा कोणता चॅनल रे?
त्याचा पण चॅनल आहे. हा गेमिंगचे व्हिडिओ टाकतो त्याच्यावरती.
मग गेम कोण खेळ खेळतो? गिरीश गेम खेळतोस? हा कोणता रे? फुलं बघ काय भारी आलेत, मस्त ना वाटत.
माइनक्राफ्ट.
अरे पुलाव ने पोरांना या. तू हा पुलाव ने पोरांना. पुलाव ने ना.
जाऊया, चला आपण कुठे जाऊया आता?
थोडीशी वाडीमध्ये फिरूया, नंतर जाऊया वरती.
चल होय
हा झाड आहे, आता याला मी घेऊन जाणार आहे घरात.
बाय बाय, जा टाटा चला.
तो हाय अशी कलाकार आहे. चला
किती बॉटल.
तर आजची ही अशीच गावाकडची व्हिडिओ आता आपण इथे थांबवतोय आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची रजा घेतो. ही व्हिडिओ कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळाल म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. चला ही व्हिडिओ इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.
ए.